वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी धबधबे आणि वाहत्या पाण्याच्या ठिकाणी नागरिकांची गर्दी होऊ लागली आहे. पण काही अतिउत्साही आणि हुल्लडबाज पर्यटकांमुळे अपघाती घटना घडत आहेत. अशा प्रकारच्या दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा अलर्ट झाली आहे. नागरिकांनी पर्यटनाचा आनंद घेताना धोकादायक ठिकाणी जाणं टाळावं, फोटो सेल्फी काढताना किमान काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय. गर्दी होणाऱ्या पर्यटनस्थळी सुरक्षा रक्षक तैनात केले जातील. तसंच अतिउत्साही आणि मद्यधुंद पर्यटकांवर कारवाई करण्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलाय.
काळमवाडी धरणामध्ये जी दुर्घटना घडली ती दुर्घटनाच्या अनुषंगाने परत एकदा सर्व प्रकल्पांना मी सूचना दिलेल्या आहेत. तर परत एकदा माझं सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे की पावसाळ्याच्या वेळी आपण पर्यटन स्थळ पर्यटन स्थळाच्या ठिकाणी जात असाल तर आपल्या स्वतःच्या सुरक्षितेची आपण सर्वांनी काळजी घ्या, सर्वांनी दक्षता घ्या आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठेतरी कोणत्या तरी रीलमध्ये बघितल्यामुळे किंवा कुठले तरी फोटोग्राफ बघितल्यामुळे कुठल्या स्थळावरती आपण जाणं किंवा त्या ठिकाणी फोटोग्राफीसाठी किंवा सेल्फीसाठी जिथे धोका आहे अशा ठिकाणी जाणं कृपया सर्वांनी टाळावं. आपला जीव महत्त्वाचा आहे, त्यामुळे पर्यटन स्थळाच्या ठिकाणी आपण जाल तर जिथे आपल्याला सुरक्षितरित्या जाण्याची मुभा आहे त्या ठिकाणी जावं आणि जिथे धोका आहे त्या ठिकाणी जाणं कृपया टाळावं. सर्व प्रकल्प स्तरावरती आणि पोलीस प्रशासनालाही या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. जर या सूचनांचं कुणी जर उल्लंघन करत असेल तर कायदेशीर कारवाईसुद्धा पर्यटकांवरती केली जाईल.